पावसाळा सुरू झाला होता आणि आमच्या फ्लॅटच्या वरतीच बिल्डिंगचा टेरेस होता. त्यामुळे घरात पावसाचे खूप पाणी यायचे आणि ताबडतोबच घर बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला आणि आम्ही नवीन घरात राहायला आलो. या भाड्याने घेतलेल्या घराचा दरवाजा दक्षिणेकडे होता. वास्तुशास्त्रात न बसणारा असा होता. घरामध्ये खूप अंधार होता, कुबट वास भरलेला होता. पण आमचे अहो, त्यांच्यापुढे कुणाचेही चालत नाही. मी घर साफ केले, सामान लावले, देवाची पूजा केली, दिवा लावला, उदबत्ती लावली, पण घरात उदासीनता भरून राहिली होती. या घरामध्ये मनच रमत नव्हते. मी विचार केला, पावसाळ्याचे चार महिने तर काढायचे आहेत. मी शाळेमध्ये टीचर होते. सकाळी सात ते दुपारी साडेबारा मी शाळेतच असायचे आणि मी दुपारी घरी फक्त एकटीच, मुलं शाळेत जायची आणि आमचे हे ऑफिसमध्ये, असा आमचा रुटीन होता. या घरामध्ये प्रशस्त चार खोल्या होत्या, पण प्रकाशाचा जरा अभावच होता. त्यामुळे कदाचित उदास वाटते असे मला वाटत होते. आतली खोली जरा जास्तच काळोख आणि मला नक्की सांगता येत नाही, पण तिथे एक काळा दरवाजा होता. त्याला काळे कुलूप लावले होते. तिथे एक रूम होती, त्यात घरमालकांचे काही सामान होते. त्यांनी ती रूम स्वतःकडेच ठेवली होती. जाम गूढ, भीतीदायक असे वाटायचे. असे वाटे या काळ्या दरवाजामागे गूढ रहस्य दडलेले आहे. माझा धाकटा भाऊ मेडिकलला होता. तो माझ्याकडेच होता, पण जास्त करून हॉस्टेलवर असायचा. मला तो नेहमी काही सांगायचा. आज प्रॅक्टिकलला बॉडी आणली होती, आज चेहरा फाडला. मला इतकी भीती वाटायची, पण तो बोलायचा, अगं भूतं नसतात. पण मी जाम घाबरत असे. अशीच एक दुपारी आणि रात्री बारा ते तीन ही वेळच वाईट असते. मी शाळेतून आले, साडी बदलली आणि बाथरूमकडे हातपाय धुवायला जाणार तर घरात खूप कोलाहल ऐकू यायला लागला. खूप कावळे ओरडत आहेत, भटजी मंत्र म्हणत आहेत, नकारात्मक, उदास. मी डोके गच्च दाबून धरले. समोरच तो काळा दरवाजा. हो, तिथूनच हा आवाज असावा. मी भारल्यासारखे तिकडे चालत गेले.
तर दरवाजातच ती बसलेली होती. काळी साडी, चेहऱ्यावर नाक, डोळे तर नाहीच, फक्त भोके. केस मोकळे सोडलेले. तिच्या चेहऱ्यावर नुसते जागोजागी भोकच भोकं होते. मी जोरात किंचाळले. किचनमध्ये गेले. तेथील दार घट्ट बंद करून आतमध्येच बसले. मिस्टर आल्यावर बाहेर आले. त्यांना सांगितले. त्यांनी पाहिले तर तसे काहीच नव्हते. एकतर त्यांचा विश्वास नाही आणि मी प्रूफ करू शकत नाही. एकदा तर रात्री भाऊ आला होता. तो टी व्ही बघत बाहेरच झोपला होता. रिमोट त्याच्या हातात असूनही टी व्ही कोणीतरी बंद करत होतं. त्याने उठून पाहिले तर टी व्हीची वरची बटणे पण बंद होती. त्याने आम्हाला उठवलं, पण मुलं झोपलेली होती. आम्ही पण गाढ झोपलो होतो. घरात कुणीच नाही. मग वरची बटन कोणी ऑफ केली? घरामध्ये काहीतरी अमानवी शक्ती वावरत होती. माझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. मला काय करावे सुचत नव्हते. कधीकधी रात्री घरातील उरलेले अन्न संपत होते. वाईट एकाच गोष्टीचे वाटत होते की भूतं सगळ्यांना का दिसत नाही. मी घरात देवाचे नामस्मरण सुरू केले. दिवसेंदिवस माझी भीती वाढत होती. घरामध्ये फारशा हालचाली जाणवू लागल्या. कुणीतरी आहे याची तर खात्रीच पटायला लागली होती. शनिवारी सांज मावळत्या दिनकराला निरोप देत होती आणि यामिनी तिचा हात धरून खाली उतरत होती. या अशा कातरवेळी खूप हुरहुर वाटते. अगदी डोळेच भरून येतात. कारण यावेळी निशाचरांचा वावर असतो. म्हणूनच तर देवापाशी दिवा लावतात, धूप कापूर जाळतात, शुभम करोती म्हणतात. त्यामुळे निशाचर पळून जातात. मी पण दिवा लावला आणि देवाला नमस्कार केला. शनिवारी रविवारी सुट्टी असल्यामुळे माझा भाऊ माझ्याकडेच असायचा. रात्री मुलं झोपलेली होती. मी, माझे मिस्टर आणि भाऊ आम्ही तिघं पिक्चर बघत होतो. लाईट बंद होते. मी सगळ्यांना कॉफी केली होती. भावाची बडबड सुरू होती. तो खूप विनोदी आहे. तो सांगत होता, आज प्रॅक्टिकलला जाम मजा आली. एक वीस बावीस वर्षाच्या मुलीची डेड बॉडी आली. खूप वाईट वाटले. कुणी फसवले असेल. मुलगी सुंदर होती आणि सरांनी मलाच तिचा चेहरा फाडायला सांगितले. मी पुढे झालो आणि अचानक आम्ही त्यावर हसत होतो. गप रे तू, मी बोलले. मी हळूहळू चेहरा फाडला आणि अचानक कुणीतरी आमच्या तिघांच्या समोर येऊन बोलले. तो चेहरा असा दिसत होता.
मी वर पाहिले, समोर ती उभी होती. काळी साडी, केस मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर नाक, डोळे, ओठ या जागी फक्त भोकं होती. मी जोरात किंकाळी फोडली आणि बेशुद्ध झाले. सकाळी शुद्धीवर आले तर घरातील सामान ट्रकमध्ये भरत होते. आम्ही परत आमच्या घरी आलो. अगदी गळत होते तरी ताडपत्री प्लॅस्टिक लावून राहिलो. आता कोणीच कुणाशीही त्याबद्दल बोलत नाही, कारण सगळ्यांनाच ती दिसली होती. विश्वास बसला होता की भूतं असतात. मला प्रूफ करायची गरज नव्हती. काही दिवसांनी त्या जागेच्या शेजारच्या बाई भेटल्या. त्यांच्याकडून मला समजले की ती घरमालकांची मुलगी होती. ती नेहमी एकच काळी साडी नेसून दारात बसायची. ती वेडी होती. तिचा खून झाला. तिच्या डोक्यात दगड घालून मारले. डोळे, नाक, तोंड ठेचले गेले होते. ओळखता येत नव्हते. तिला कोणी फसवले आणि कोणी मारले काहीच माहिती नाही. ती वेडी जरी असली तरी सगळ्यांच्याच इच्छा अतृप्त राहतात आणि त्या राहिल्याने ती भूत बनून परत आली. त्या घरात कोणीच राहत नाही. हे ऐकून मी सुन्न झाले. त्या काळ्या दरवाजामागचे रहस्य आज मला कळाले होते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कॉमेंट करून कळवा आणि आपल्या मित्र किंवा फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करा. तसेच अशाच नवीन नवीन स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे चॅनलच्या सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. आणि आपले काही अनुभव किंवा स्टोरीज आम्हाला कळवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर तुम्ही पाठवू शकता.